नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. पहा पुढील बातम्या. जालना जिल्हा परतूर तालुक्यातील तहसीलदार प्रतिभा गोरे यांच्यावर गाव गुंडाकडून प्राणघातक हल्ला, भ्रष्ट व्यवस्थेमुळे झाली पोलीस खात्याची धार बोथट. पहा लोक महाराष्ट्र माझावर. जालन्याच्या परतूर येथील महिला तहसीलदार प्रतिभा गोरे यांच्यावर हल्ला झाला आहे. परतूरमध्ये अवैध गौण खनिज उत्खनन सुरू असल्याची माहिती परतूर तहसीलदार प्रतिभा गोरे यांना मिळाली होती. त्या माहितीवरून परतूर तहसीलदारांचं एक पथक अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी गेलं होतं. यावेळी अवैधरित्या मुरुमचे उत्खनन करून सदरील मुरुम चोरट्या वाहतुकीसाठी हायवा वाहनात भरला जात असल्याचं तहसीलदारांच्या पथकाला आढळून आलं. यावेळी अवैधरित्या मुरुमचे उत्खनन करून सदरील मुरुम चोरट्या वाहतुकीसाठी हायवा वाहनात भरला जात असल्याचं तहसीलदारांच्या पथकाला आढळून आलं. यावेळी कारवाईसाठी गेलेल्या तहसीलदार आणि त्यांच्या पथकावर मुरुम माफियांनी हल्ला करून त्यांना शिवीगाळ, प्राणघातक हल्ला व धक्काबुक्की केली. त्यानंतर हे हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झाले. दरम्यान या प्रकरणी तहसीलदार प्रतिभा गोरे यांच्या फिर्यादीवरून परतूर पोलीस ठाण्यात 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.